updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव कॉम्रेड सीताराम येचुरी यांचा आदरांजली कार्यक्रम संपन्न. वणी येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय महासचिव तथा माजी खासदार कॉम्रेड सीताराम येचुरी यांना वणी येथील शेतकरी मंदिरामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आदरांजली अर्पण करण्यात आली.
श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतो आहे. कॉम्रेड सीतारामजी येचुरी यांचं निधन बारा सप्टेंबरला एम्स हॉस्पिटलमध्ये उपचाराच्या दरम्यान त्या ठिकाणी झालं. कॉम्रेड सीताराम येचुरी हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव होते. ते एकोणीसशे दोन हजार पाचपासून सतत ते तीनदा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव त्या ठिकाणी राहिलेले आहेत आणि महासचिव असतानाच त्यांचं त्या ठिकाणी निधन झालं. दोन हजार पाच ते दोन हजार सतरापर्यंत कॉम्रेड सीताराम येचुरी हे राज्यसभेचे खासदार होते आणि खासदारकीच्या त्यांच्या काळामध्ये त्यांनी शेतकरी, शेतमजूर आणि गोरगरीब कष्टकऱ्यांच्या प्रश्नाला संसदेमध्ये वाचा फोडण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. कॉम्रेड सीताराम येचुरी हे निधन झाल्याच्या नंतर आपण माध्यमामध्ये पाहिलं असेल, सर्वच पक्षाचे नेते त्यांच्या अंतिम संस्काराच्या वेळेस त्या ठिकाणी दिल्लीला हजर होते. भारतातीलच नेते नाही तर जगातील सुद्धा, जसं नेपाळमध्ये माजी पंतप्रधान, व्हिएतनामचे अँबॅसिडर, चीनचे आणि इतर अनेक देशामधले अँबॅसिडर आणि कम्युनिस्ट पक्षाचे नेते त्या ठिकाणी कॉम्रेड सीताराम येचुरी यांच्या अंत्यदर्शनाला त्या ठिकाणी आलेले होते. इतरही राजकीय पक्षाचे होते. कॉम्रेड सीताराम येचुरी हे सतत चाळीस वर्ष मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये ते राहिलेले आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ते मार्क्सवादी कम्युनिस्ट चौऱ्याहत्तरमध्ये ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये आले आणि एस एफ आय या विद्यार्थी संघटनेपासून ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये राहिले. एस एफ आयचे राष्ट्रीय अध्यक्ष, जे एन यू या विद्यार्थी संघ जे एन यूमधल्या त्या युनिव्हर्सिटीचे ते अध्यक्षसुद्धा, त्या जे एन यूचे अध्यक्षसुद्धा ते राहिलेले आहेत. त्यांचा जो काळ आहे तो अत्यंत संघर्षमय असा काळ राहिलेला आहे. सतत आणि सातत्याने त्यांनी कष्टकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम त्यांनी रस्त्यावर केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की ते जर ते त्यांनी कुठलं मंत्रिपद घेतलेलं नाही, ते दोन हजार पाचमध्ये राज्यसभेवर त्या ठिकाणी खासदार असताना दोन हजार त्या दरम्यान दोन हजार चारमध्ये कम्युनिस्ट पक्षाचे डाव्या पक्षाचे चौसष्ट खासदार या देशाच्या देशाच्या संसदेमध्ये होते. परंतु कम्युनिस्ट पक्षाने तिथे सत्तेमध्ये सामील न होता मंत्रिपद घेतलेले नाही. जर त्यावेळेस कम्युनिस्ट पक्ष सत्तेमध्ये गेले असते तर कॉम्रेड सीताराम येचुरी यांना मोठं मंत्रिपद सुद्धा त्या ठिकाणी मिळालं असतं, अशी सारी परिस्थिती आहे. सीताराम येचुरी हे राज्यसभेवर खासदार असताना विविध समित्यामध्ये त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. विविध समित्याचे ते त्या ठिकाणी सदस्य राहिलेले आहे आणि ज्या ज्या समितीवर ते राहिले त्या त्या समितीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी आपल्या सर्वसामान्य माणसाचा आवाज उठवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. असे लढाऊ कॉम्रेड, लढवय्ये कॉम्रेड, ज्यांनी स्वतःचं संपूर्ण आयुष्य या देशातल्या कम्युनिस्ट चळवळीसाठी, गोरगरीब कष्टकरी माणसाच्या चळवळीसाठी वाहून घेतलं, असे हे कॉम्रेड वयाच्या बहात्तरव्या वर्षी म्हणजे बारा सप्टेंबरला त्या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. आणि त्यांचं निधन झाल्याच्यामुळे डाव्या चळवळीचं त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्याला माहीत असेल की या देशामध्ये इंडिया आघाडी जी अस्तित्वात आली त्या इंडिया आघाडीमध्ये सुद्धा त्यांचं मोलाचं असं काम राहिलेलं आहे. इंडिया आघाडीला एक आकार देण्यासाठी म्हणून सुद्धा त्यांनी फार मोठा पुढाकार घेतलेला होता आणि ते एक अग्रस्थानी त्या ठिकाणी राहिलेले आहे. आणि म्हणूनच त्यांची आज भारतीय राजकारणामध्ये एक एक लढवय्या नेता म्हणून, एक अग्रगण्य नेता म्हणून त्यांची ओळख त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अशा कॉम्रेडला एक चळवळ, कम्युनिस्ट चळवळ, डावी चळवळ आणि सबंध पुरोगामी चळवळ या ठिकाणी उठलेली आहे. आणि म्हणून अशा कॉम्रेडला आपण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण अर्पित करतो आहे. मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने कॉम्रेड सीतारामजी येचुरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना अखेरचा लाल सलाम करतो, क्रांतिकारी अभिवादन करतो आणि मी या ठिकाणी माझं प्रास्ताविक थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद.